राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना यंदाही राज्य सरकारकडून दिवाळी भाऊबीज भेट दिली जाणार आहे आणि ही भेट दिवाळीपूर्वी त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. अनेकदा दिवाळीनंतर ही बोनसची रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत असते, परंतु नवरात्र उत्सव काळातच त्याला मान्यता घेऊन दिवाळीपूर्वीच ही रक्कम जमा केली जाईल असं देखील तटकरे यांनी सांगितलं.
अंगणवाडी वर्कर्स म्हणजेच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना सरकारकडून भाऊबीज इथं मिळणार आहे एक मोठं गिफ्ट. ह्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना इथं वाटप केलं जाणार आहे. तर पहा, सरकारकडून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना एकूण किती रुपये मिळणार आहेत आणि ते कधी मिळणार आहेत, तर याबद्दलची सर्व माहिती, सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचा आहे. तर पहा, अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना दिवाळीपूर्वी भाऊबीज भेट देण्याबाबतचा शासन निर्णय गुरुवारी जारी करण्यात आलेला आहे. पहा, म्हणजेच आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना दिवाळीच्या अगोदरच बीज म्हणून जी भेट मिळणार आहे त्याचा निर्णय आपल्या शासनाने गुरुवारीच घेतलेला आहे. पहा, म्हणजेच काल हा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. आज शुक्रवार आहे, आज सव्वीस तारीख आहे, तर आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर पहा, जे कोणी तुमच्या जवळ अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असतील तर त्यांच्यापर्यंत ही मोठी बातमी नक्कीच पोहोचवा. त्यांच्यापर्यंत ही आनंदाची बातमी तुम्ही सुद्धा नक्की पोहोचवायची आहे. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. तर एकूण किती रुपये मिळणार आहेत आणि ते पैसे कधी मिळणार आहेत त्याबद्दल सुद्धा आपण सर्व माहिती पुढे घेतलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची जी दिवाळी आहे ती इथं गोड होणार आहे. सरकारकडून भाऊबीज गिफ्ट दोन हजार रुपये मिळणार. पहा, म्हणजे दोन हजार रुपयांची इथं घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे. तर आता ही मोठी गिफ्ट जी आहे, हे भाऊबीजचं गिफ्ट आहे, ते आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना कोणत्या दिवशी मिळणार त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे पाहूया. पहा, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तर अंगणवाडी सेविकांची दिवाळी जी आहे ती आता इथं मोठी गोड होणार आहे, कारण त्यांच्यासाठी आपल्या सरकारनं हा दोन हजार रुपये बोनस वाटण्याचा निर्णय इथं घेतलेला आहे. तर ही त्यांच्यासाठी मोठी गुड न्यूज असणार आहे, एक मोठी आनंदाची बातमी इथं म्हणावी लागणार आहे. तर पहा, तुम्ही अंगणवाडी सेविका आहात का मदतनीस आहात, तर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही नक्कीच तुमचं पद कोणचं आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला इथं सांगायचं आहे. तर पहा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. दिवाळी आधी मिळणार भाऊबीजाचं मोठं गिफ्ट. तर पहा, या गिफ्टामध्ये काय असणार आहे दिवाळी बोनस म्हणून आपल्या सरकारकडून प्रत्येकी दोन हजार रुपये हे दिले जाणार आहेत. पहा, म्हणजे दिवाळीसाठी ही भाऊबीज आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी मिळणार आहे. हे दोन हजार रुपये त्यांना ह्या सणाचं निमित्त साधून आपलं सरकार इथं वाटप करणार आहे. तर पहा, याच्यासाठी एकूण एक्केचाळीस पॉईंट साठ कोटी रुपयांचा निधीसुद्धा इथं मंजूर झालेला आहे. पहा, म्हणजे प्रत्येकी दोन हजार रुपयांनी एकूण एक्केचाळीस पॉईंट साठ लाख साठ कोटी रुपयांचा निधी हा इथं वाटप करायचा आहे. तर पहा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दलची मोठी माहिती दिलेली आहे. पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी हा एक्केचाळीस पॉईंट साठ कोटी रुपयांचा निधी इथं मंजूर केलेला आहे. प्रत्येक महिलेला इथं दोन हजार रुपये दिले जाणार आहेत. तर एकूण किती महिलांसाठी हा निधी वाटप केला जाणार आहे त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर पहा, अंगणवाडी सेविकांसाठी मोठी आनंदाची बातमी. अंगणवाडी सेविकांना आता दिवाळीचा बोनस इथं जाहीर करण्यात आलेला आहे. त्यांना दिवाळीनिमित्त दोन हजार रुपये इथं दिले जाणार आहेत. पहा, म्हणजेच दिवाळीसाठी त्यांना इथं दोन हजार रुपये मिळणार आहेत. यंदा अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची ही दिवाळी गोड होणार आहे. पहा, आता हे दोन हजार रुपयामध्ये त्यांची दिवाळी नक्कीच इथं गोड होणार आहे आणि शासनानं याबद्दलचा निधीसुद्धा इथं आपल्या महिला व बालविकास विभागाकडे पाठवलेला आहे. पहा, अंगणवाडी सेविका असलेल्या लाडक्या बहिणींना भाऊबीजाची भेट ही म्हणून एकूण दोन हजार रुपये आपल्या सरकारतर्फे वाटप केले जाणार आहेत. पहा, म्हणजेच भाऊबीजेची भेट म्हणून ही दोन हजार रुपये रक्कम आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मिळणार आहे. पहा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना दिवाळी आधी हा बोनस दिला जाण्याची शक्यता आहे. यासाठी चाळीस पॉईंट एकसष्ट कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी माहिती दिलेली आहे. पहा, आता ही सर्व आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी इथं म्हणावी लागणार आहे. पहा, एकूण एक लाख दहा हजार अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना याचा फायदा होणार आहे. पहा, म्हणजेच एक लाख दहा हजार इतक्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना हे दोन हजार रुपये प्रत्येकी वाटप केले जाणार आहेत. पहा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना दिवाळीपूर्वी हा बोनस देण्याबाबत काल म्हणजेच गुरुवारी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे राज्यातील एक लाख दहा हजारांपेक्षा जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यात येणार आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या आयुक्तांनी भाऊबीज भेट तात्काळ देण्याबाबत कार्यवाही करावी असं या निर्णयात म्हटलेलं आहे. पहा, लवकरात लवकर हा निधी वाटप व्हावा यासाठी आपल्या आयुक्तांनी भेटसुद्धा इथं दिलेली आहे. पहा, ऑक्टोबर महिन्यामध्ये हा निधी जो दोन हजार रुपये आपल्या सरकारनं घोषित केलेला आहे तो इथं जमा केला जाणार आहे. तर पहा, या योजनेसाठी निधी एकात्मिक बालविकास सेवा आयुक्त कार्यालयामार्फत वितरित केला जाणार आहे. माननीय जिल्हाधिकारी, प्रकल्प अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली ही रक्कम जमा केली जाणार आहे. ऑक्टोबर महिन्यात दिवाळी आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीच्या दोन आठवड्यामध्ये हा बोनस जमा केला जाऊ शकतो. तुम्हाला सर्वांना माहीत असेलच, येत्या अठरा तारखेपासून दिवाळीला सुरुवात होणार आहे. म्हणजेच येत्या दोन या आठवड्यात किंवा तुम्ही जर अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस असाल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद सर पैसे मिळाले असा मेसेज मला पैसे तुम्हाला मिळाले ना. तर पहा, जर तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला ही रक्कम इथं वाटप केली जाणार आहे, तुमच्या खात्यावरती हे दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत, त्यावेळेस नक्कीच तुम्ही आपल्या ह्या व्हिडिओमध्ये धन्यवाद सर पैसे मिळाले अशी कमेंट इथं करायची आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे, सर्वांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. तर पहा, अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. पहा, तुमच्यासाठी आपण रोज नवीन नवीन अपडेट जशी येईल, नोकरी भरती संदर्भात असो किंवा कोणत्या योजनेसंदर्भात असो, ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण इथं करत आहोत. तर पहा, जर कोणाला काही शंका असेल तर नक्कीच तुम्ही इथं कमेंट करायची आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.